Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील माऊली मंगल कार्यालय या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता माॅ जिजाऊ तसेच सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज ट्रस्टेबलच्या वतीने सलग या ठिकाणी आठव्यांदा जिंतूर शहरात आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान सकाळी नऊ वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू असून शिबिर आयोजित करणारे काही मान्यवर मंडळी आहे, तसेच काही रक्तदाते देखील आहे. आज आपण बघतो की नेहमी आपण सांगतो की रक्तदान करावे, कारण आज परभणी जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा नितांत दिसून येत आहे. त्यामुळे अनेकाचे प्राण देखील गमावले जात आहे. अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की रक्तदान केल्यामुळे या ठिकाणी आपली प्रकृती अस्थिर होईल व आपल्याला अनेक रोग लागतील, अशा भीती मनामध्ये असतात. मात्र आपल्याजवळ आपण एक मंडळी अशी आहे ज्यांनी आतापर्यंत अनेकदा रक्तदान केलेलं आहे. असे काय नाव मामा तुमचं?
विश्वनाथ विठ्ठलराव कुटे.
कितीदा रक्तदान केलं आपण?
एकोणसाठ वेळ आताची फर्स्ट एकोणसाठ वेळ झालं इतक्या ना.
एकोणसाठ वेळेस आपण रक्तदान. अच्छा, काही लोक असं म्हणतात की रक्तदान केल्याने मनामध्ये कमकुवतपणा येते किंवा मग रोग लागतात, त्या लोकांना काय सांगू इच्छिते?
नाही, मला तरी आतापासून काही जाणवलेलं नाही आणि उलट मला फ्रेश वाटतं रक्त दिल्यानंतर.
अच्छा, रक्तदान केल्यावर फ्रेश वाटते.
हो, एकदम छान वाटतं आणि फ्रेश वाटतं एकदम.
वर काय आव्हान करू इच्छिता तुम्ही?
असंच लोकांनी रक्तदान करावं अशी माझी प्रत्येकाकडे इच्छा आहे.
ज्या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी देखील आहे ज्यांनी या कार्यक्रमाचं सलग आठव्यांदा यशस्वीरित्या कार्यक्रम केलेला आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने नेहमीच प्रयत्न चालू असतो आणि बाळासाहेब काजळे आपल्यासोबत आहेत.
रक्तदान शिबिराचं आयोजन आमच्या माता भगिनींना अ, प्रसूतीच्या वेळेस, आपल्या कुठल्या बांधवांना अपघाताच्या वेळेस रक्ताचा तुटवडा भासतो आणि त्यावेळी त्यांना जी मदत कोणी करू शकत नाही ती म्हणजे रक्तदानातून ती मदत होऊ शकते. अनेकांचे जीव वाचण्याचे आत्तापर्यंत शेकडो उदाहरणं आमच्यासमोर आहेत. दोन हजार चारपासनं आम्ही रक्तदान शिबिरामध्ये सक्रिय आहोत. गणपती उत्सव असेल, छत्रपती शिवरायांची जयंती असेल, अनेक महापुरुषांच्या जयंत्या आणि आ आम्ही गेल्या आठ ते नऊ वर्षापासून माँसाहेब जिजाऊ सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त हा उपक्रम चालवत आहोत आणि यासाठी आम्हाला तालुक्यातनं वेगळ्या वेगळ्या अ, गावातनं आणि शहरातील अ, भागातील देखील आम्हाला अनेकांचा सहकार्य आणि सहभाग लाभतो. त्यामुळं हे यशस्वीरित्या हे कार्यक्रम आमच्याकडनं चालू असतात. आमचं म्हणणं असं आहे की या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून ही रक्तदान एक चळवळ मोठी उभी राहावी आणि यातनं अनेक गरिबांच्या अ, आरोग्यासाठी, त्यांच्या अपघाताच्या वेळी लागणाऱ्या रक्तासाठी आपण अ, सढळ हाताने सढळ मनाने पुढे यावं असं आमचं छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आपणास आव्हान आहे.
बालाजी शिंदे आहे, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून सकाळपासून ते मेहनत घेत आहे या कार्यक्रम यशस्वीतेसाठी. काय मत आहे?
नमस्कार.
अ, छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट व सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही दरवर्षी रक्तदान अ, शिबिराचं आयोजन करत असतो. मागील आठ वर्षापासून अ, या अ, रक्तदान शिबिरास आम्ही सुरुवात केलेली आहे आणि अ, विशेष करून अ, मासाहेब जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांची जयंती असल्यामुळे आम्ही मातृत्वाला प्राधान्य देऊन या ठिकाणी महिलांच्या हस्ते उद्घाटन करून रक्तदानाला आम्ही दरवर्षी सुरुवात करत असतो. आणि रक्तदान हे अ, कुणाला तरी अ, म्हणजे कुणाचा तरी जीव वाचवणारा असल्यामुळं द- प्रत्येक नागरिकांनी यात पुढाकार घेतला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. वर्षी सरासरी दीडशे ते दोनशे लोक रक्तदान करत असतात. यावर्षी निश्चितच अ, दोनशे सव्वा दोनशेच्या आसपास अ, रक्तदाते आपलं रक्तदान करून अ, अ, महामानवाला आणि मातृत्वाला अभिवादन करतील एवढी अपेक्षा आहे. जे प्रत्येक रक्तदात्यांना किंवा जे अ, निरोगी आहेत अशा व्यक्तींना अ, विनंती आहे की त्यांनी रक्तदानासाठी समोर आलं पाहिजे. यामुळे रक्तदान केल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अ, म्हणजे आजार किंवा अ, अशा काही गोष्टी घडत नाहीत, ज्यामुळे स्वतःही निरोगी राहता येते आणि एखाद्या गोर गरीब रुग्णांचा जीव सुद्धा वाचवला जाऊ शकतो. म्हणून प्रत्येक नागरिकांनी अ, रक्तदान करण्यासाठी पुढे आले पाहिजे.
रक्तदान शिबिरामध्ये आतापर्यंत सर्व जाती धर्मातील लोकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून अ, सहकार्य केलेलं आहे. आपण जर बघितलं तर बऱ्याचशा मुस्लिम धर्मीय असतील, इतर वेगवेगळ्या जाती धर्मातील लोक असतील, यांनी मोठ्या प्रमाणात इथे येऊन रक्तदान केलेलं आहे. आता प्र अ, सविताताई वाघमारे यांनी रक्तदान शिबिर शिबिराला सुरुवात करताना रक्तदान देऊन महिलांना प्रोत्साहित केलेलं आहे.
दरवर्षी कॅम्प घेतात आणि गरजूंसाठी कॅम्प घेतात, जेणेकरून लोकांचा भरमा आहे की की बाबा रक्त दिल्याने आपलं रक्त कमी होते किंवा ह्या गोष्टी, ते काहीच नाहीत. रक्त केल्याने, रक्तदान केल्याने आपलं रक्तदानाचा फ्लो परत वाढतो, तुमचा आजार पण कमी होतो आणि गरजूवंत जे आहेत, थॅलेसेमियासारखे आहेत किंवा गरोदर माता जे आहेत किंवा ॲक्सिडेंटल जे पेशंट आहेत, त्यांना एमर्जन्सी ब्लड आपल्याला लागतं. त्यासाठी रक्तदान शिबिर हे फार गरजेचं आहे आणि लोकांनी केलं पाहिजे असं आव्हान मी करतो त्यांना.
आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी दोन ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान या ठिकाणी केमिस्ट्री संघटना तालुक्याच्या वतीने देखील आयोजन करण्यात आलेले. त्या ठिकाणी देखील आपण बघितलं की सत्तर ते ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. तर दुसरीकडे माऊली मंगल कार्यालय या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या व सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित या रक्तदान शिबिरात तब्बल आतापर्यंत शंभरच्या वर महिला व पुरुष व सर्व जाती धर्मातील नागरिकांनी रक्तदान शिबिरात रक्तदान देऊन हे शिबिर यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला असल्याचं यावेळेस आयोजकांचं म्हणणं होतं. तसेच अनेक केला तर परभणी जिल्हा हा अत्यंत मागासलेला जिल्हा म्हणून आपण बघतो. तसेच या ठिकाणी रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने अनेकाचे प्राण जात आहे. तसेच आपल्या ठिकाणी बघितलं की गरोदर माता असेल, थॅलेसिमियाचे रुग्ण असतील किंवा वृद्ध असतील किंवा मग इतर विविध आजाराने आजारग्रस्त असलेल्या रुग्णांना रक्ताचा नेहमीच तुटवडा असल्यामुळे प्राण गमावा लागतो. त्यामुळे या लोकांच्या प्राण वाचविण्यासाठी माणुसकीचा धर्म म्हणून आपल्या एका रक्ताचा थेंब कोणाचा जीव वाचवत असेल तर याच्यापेक्षा जास्त पुण्याई कोणतीही होऊ शकत नाही. त्यामुळे आमची कळकळीची विनंती हीच आहे, सर्व नागरिकांनी ज्या ठिकाणी देखील रक्तदान शिबिर असेल त्या ठिकाणी जाऊन आपण रक्तदान करावे, जेणेकरून आपण महापुरुषांना या मा- माध्यमातून अभिवादन करू शकतो. मग मग आज जसं की माँ जिजाऊ ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज सारखा जगातील एक थोर नेता दिलेला आहे, तर शिक्षणाच्या आद्यावर आज ज्या महिला या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसाच्या बरोबरीने लढत आहे, ज्या शिक्षणाचे दारे उघडून देण्याचं काम ज्या माय सावित्रीबाई फुलेंनी केलं, त्यांना खरं अभिवादन करायचं असेल तर अशा ठिकाणी रक्तदान केल्यास निश्चित त्यांना खरा हा अभिवादन होऊ शकतो, ज्यामुळे माणुसकी वाचू शकते. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.